सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना मनापासून श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. नाशिकच्या ताईंना आलेला स्वामींचा अनुभव, अकरा गुरुवार व्रताची प्रचिती. खरंच मनापासून जर स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्याला आपल्या इच्छेपेक्षाही जास्त देतात, हेच आपल्याला या अनुभवातून कळणार आहे. खूप सुंदर असा अनुभव आहे, त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की ऐका. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. तर ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या जगाचे चालक, मालक, पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी तुम्हाला मला आलेला स्वामींचा सर्वात मोठा अनुभव सांगणार आहे. मी जेव्हा दुःखात होते, जेव्हा माझ्या घरावर खूप संकटे होती, तेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले आणि स्वामींची सेवा करू लागले. माझ्या घरामध्ये मी, माझी मुलगी आणि माझा मुलगा आम्ही तिघे स्वामींची सेवा करतो. अगोदर माझ्या घरात कोणीही स्वामींची सेवा करत नव्हतो. जेव्हा मी केंद्रात आरतीसाठी जात होते, तेथील प्रसाद तेथील प्रसाद विभूती मी घरी घेऊन यायचे आणि घरीही तारक मंत्राचे तीर्थ मी सर्वांना द्यायचे. आणि घरातही मी जे स्वयंपाक करायचे, जे अन्न शिजवायचे, त्यावेळीही मी स्वामींचं नामस्मरण करत असायची. त्यामुळे घरातील सर्वजण हे सात्विक झाले होते आणि घरच्यांमध्ये खूप बदल मला दिसून आले होते. त्यांच्या स्वभावामध्ये जो रागीटपणा, चिडचिडेपणा होता तो कमी झाला होता. माझा मुलगा तर खूप हट्टी होता. त्याचा हट्टीपणा फक्त आणि फक्त तारक मंत्राच्या तीर्थामुळे कमी झाला. आता माझा मुलगी माझा मुलगा आणि मुलगी हे मोठे झाले होते आणि आता मला त्यांच्या लग्नाची काळजी वाटत होती. माझ्या मुलीच्या लग्नासाठी खूप स्थळं येत होती, पण मनासारखं कुठेही भेटत नव्हतं आणि जिथे मनासारखं भेटायचं तिथे काही ना काही अडचणी यायच्या. तिकडचे नकार द्यायचे किंवा पत्रिका जुळत नसायची, असे खूप सारे प्रॉब्लेम यायचे. असंच स्थळं बघण्यासाठी जवळजवळ दोन वर्ष निघून गेली आणि खूप पैसाही खर्च झाला, पण मनासारखं काही भेटत नव्हतं. त्यावेळेस मला स्वामींची काहीतरी सेवा करावी असं वाटलं. स्वामींची नित्यसेवा तर माझी आधीपासून चालूच होती, पण त्या व्यतिरिक्त आणखी काहीतरी सेवा करावी आणि स्वामींनी माझ्या मुलीसाठी योग्य ते स्थळ आणावं अशी मी स्वामींना विनंती केली. अकरा गुरुवारबद्दल मी मोबाईलवर खूप वेळा बघितलं होतं. चला तर म्हटलं आपणही अकरा गुरुवार स्वामींचे करून बघावे. त्यासाठी मी आदल्या दिवशी बुधवारीच सर्व तयारी करून ठेवली आणि गुरुवारी सकाळी लवकर उठून स्वामींची पूजा वगैरे करून अकरा गुरुवारची मांडणी अकरा गुरुवार पूजाची पूजेची मांडणी वगैरे केली आणि सर्वां आणि स्वामींना संकल्प केला की स्वामी मला खूप धनवान किंवा पैशावाला जावई नको, पण मनाने श्रीमंत असलेला व तुमची सेवा करणारा जावई पाहिजे, अशी मी स्वामींना विनंती केली. जो तुमची सेवा करणारा असेल त्यात दुर्गुण हे असणारच नाही, त्याचा स्वभावही तुमच्या नामस्मरणाने छानच असणार, त्यामुळे मला तुमचा सेवेकरी असणारा जावई द्या, अशी मी स्वामींना कळकळून विनंती केली आणि अकरा गुरुवार व्रत चालू केले. खूप छान प्रकारे माझे गुरुवारचे व्रत चालू होते आणि निर्विघ्नपणे माझे अकरा गुरुवार पारही पडले. आणि आता शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे होते आणि मनामध्ये आलं की कुणाला तरी जेवू घालायचं. काय माहीत, पण अचानक मनामध्ये आलं की फकीर जेवू घालावे, ही स्वामींची इच्छा असावी असं मला वाटलं. पण आता फकीर कुठे शोधावे या विचारात होते. खूप विचार केला की कुणाला बोलवावं आणि बोलावलं तरी कोणी येईल का याचीच याचंही टेन्शन होतं. मग मी स्वामींना विनंती केली की स्वामी मला अन्नदान करायचे आहे, पण फकीराला मला अन्नदान करायचे आहे, अशी अशी मी स्वामींना विनंती केली. आणि काय आश्चर्य, माझ्या घरी गुरुवारी बारा वाजता तीन फकीर आले आणि ते मला भिक्षांत देही असं म्हणत होते. ते मला अल्लख निरंजनही म्हणत होते. मी वि मी विचार केला की ते असं का बरं बोलत आहे, ते फकीर असून असं का बरं बोलतात. पण म्हटलं चला, आपली इच्छा होती तर आपण त्यांना भिक्षा देऊया. मी त्यांना घरात बोलवलं आणि घरात बसायलाही टाकलं, पण ते बसायला तयार नव्हते. आम्हाला घाई आहे, काहीतरी खाण्यासाठी द्या असे ते विनंती करत होते. त्याच वेळेस घरात जे काही नैवेद्यासाठी मी बनवलं होते तेच ताटात वाढून आणलं आणि त्यांना दिलं. त्यांनी ते आपल्या झोळीमध्ये टाकलं आणि ते निघून गेले. असं का बरं झालं ते मला काही कळेना. काही कळायच्या आतच ते निघून गेले आणि निघून गेल्यानंतर घरात वेगळीच प्रसन्नता वाटत होती. घरात एक वेगळाच सुगंध देखील येत होता. मला कळाले की साक्षात ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे दत्तात्रय माझी स्वामी आई माझ्या घरी आली होती आणि माझ्या घरून भिक्षा घेऊन गेले, म्हणजेच माझी इच्छा पूर्ण होणार आहे. आणि खर आणि खरंच काय आश्चर्य, पुढच्या गुरुवारपर्यंत एक सुंदर स्थळ माझ्या मुलीसाठी आलं आणि तो मुलगा खूप सुंदर होता आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवेकरी होता.
हे कळल्यानंतर तर मला खूप आनंद झाला. त्याच्या घरातील सर्वजण स्वामी सेवेकरी सेवेकरी होते. घरात सर्व सात्विक वातावरण होतं. आई, वडील, एक मुलगी आणि एक मुलगा असा त्यांचं असं त्यांचं कुटुंब होतं आणि सर्व स्वामी सेवेकरी होते. हे खूप महत्त्वाची गोष्ट होती. खूप धन संपत्ती वगैरे नव्हती, पण माझी मुलगी तिथे सुखी राहील याची मला खात्री होती. कारण स्वामी आईने निवडलेलं कधीही वाया जाणार नाही याची मला खात्री होती. मी पूर्ण विश्वासाने या स्थळाला हो म्हटले. त्यांचे गुणही जुळले, पत्रिकाही जुळली आणि छान प्रकारे लग्न पारही पडलं. लग्नात कोणत्याही प्रकारचे विघ्न स्वामींनी येऊ दिले नाही. लग्नाच्या दिवशी मी सकाळी लवकर उठून काल कालभैरव अष्टक अकरा वेळा म्हणून मोहऱ्या भारून सर्वत्र टाकल्या होत्या. त्यामुळे कोणतेही विघ्न आले नाही. अन्नदानही छान झाले. सर्वांना अन्न अन्नदान पुरले पण. त्यानंतर मी स्वामींना कळकळून म्हटलं की खरंच स्वामी, तुमची लीला अगाध आहे. तुमची तुम्ही तुम्हीच हे सर्व घडवून आणलं. तुम्हीच करता करविता आहात. मी तुमची मला जमेल तशी तोडकी मोडकी सेवा केली, पण तुम्ही मला खरंच खूप काही दिलं. माझ्या मिस्टरांमध्ये जे काही बदल झाले आहेत ते स्वामी सेवेने झाले आहेत. माझे मिस्टर अगोदर खूप रागीट, खूप चिडचिडे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांना दारूचं खूप व्यसन होतं. तेही माझ्या स्वामी सेवेने सुटलं आहे. त्यासाठी ही त्यासाठीही मी एकशे आठ स्वामी चरित्र पारायण, तारक मंत्राचे तीर्थ आणि रुद्राभिषेक एक्केचाळीस दिवस अशी संकल्पयुक्त सेवा केली होती. आणि त्या एक्केचाळीस दिवसांमध्ये माझ्या स्वामी आईने त्यांची दारू सोडवली आणि त्यांच्या स्वभावामध्ये जो आमूलाग्र बदल झाला आहे तो खरंच मी सांगू शकत नाही. माझ्या स्वामींमुळे माझे जीवन, माझ्या परिवाराचे जीवन हे सुखमय झाले आहे. जो खरंच स्वामींची सेवा करतो त्याला स्वामी मेवा दिल्याशिवाय राहत नाहीत. दुसऱ्यांचे दुःखाचे डोंगरही देतात. स्वामी परीक्षाही खूप बघतात आणि परीक्षेत पास होण्याची जबाबदारी आपली असते. एक दोर स्वामींनी पकडलेली असते आणि दुसरी दोर आपल्याकडे असते. ही दोर घट्ट कशी ठेवायची हे फक्त आणि फक्त आपल्या आपल्या हातात असते. स्वामीं स्वामींवरचा विश्वास कधीही कमी होऊ द्यायचा नाही. स्वामींवरती दृढ विश्वास ठेवून स्वामी सेवा करत राहायची. एक दिवस असा येतो ना की आपल्याला स्वामींकडे काहीही मागायची गरज पडत नाही. खरंच मला असेच स्वामींचे खूप लहान मोठे असे अनुभव आत्तापर्यंत आले आहेत. Shree Swami Samarth.
बघा स्वामी भक्त हो, किती सुंदर असा अनुभव होता या ताईंचा. स्वामी महाराजांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समन Shree Swami Samarth या मंत्राचा फक्त नामस्मरण जरी केलं ना तरी त्याचं फळ स्वामी महाराज आपल्याला देतात. स्वामी भक्त स्वामी आपल्याकडे एक रुपयाचं देखील दान ठेवत नाहीत. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.